मुंबईत काल घाटकोपरमधल्या पेट्रोल पंपावर जाहिरातीचा महाकाय फलक कोसळून झालेल्या दुर्घटनेप्रकरणी घाटकोपर इथल्या पंतनगर पोलीस ठाण्यात मालक भावेश भिंडे याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे, अशी माहिती मुंबई पोलिसांनी दिली असून पंतनगर पोलीस ठाण्यात या प्रकरणाचा तपास सुरू आहे. मुंबईत इतर ठिकाणी विनापरवाना लावण्यात आलेल्या फलकांविरोधात कारवाई सुरू करण्यात आल्याची माहिती मुंबई महापालिका आयुक्त भूषण गगराणी यांनी दिली. दरम्यान या दुर्घटनेत आतापर्यंत चौदा जणांचा मृत्यू झाला असून आतापर्यंत या फलकाखाली अडकलेल्या चौऱ्याहत्तर जणांना बाहेर काढण्यात यश आलं आहे. तर जखमींवर मुख्यत्वे राजावाडी रुग्णालयात उपचार सुरू असून त्यापैकी एकतीस जणांना उपचारानंतर घरी सोडण्यात आलं आहे. मुंबई शहराचे पालकमंत्री मंगल प्रभात लोढा यांनी आज दुर्घटनेतल्या जखमी व्यक्तींची राजावाडी रुग्णालयात जाऊन चौकशी केली.
नाही, अतिशय दुर्दैवी घटना आहे. ज्याने ते हा लापरवाही करून त्यांच्यामुळे हा घटना झाली, त्यांच्यावर योग्य कारवाई केली पाहिजे. अधिकारी असेल किंवा कॉन्ट्रॅक्टर असेल किंवा बिलबोर्डचा मालिक असेल. आत्ता जे काही मृत्युमुखी पडले त्यांची आत्माने शांती व्हावा असे आम्ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि जे घायल त्यांची मी विचारपूस केली आणि ते त्याने प्रत्येक घायलाने कमीत कमी पचास हजार रुपया आणि ते जे साठ प्रतिशतचे कमी डिसेबिलिटी आहे आणि पंच्याहत्तर हजार आणि जास्त डिसेबिलिटी असेल तर दोन लाख पचास हजार असा मुख्यमंत्री फंडातून आणि सरकारतर्फे देण्या देण्यात येईल.